दिल्लीतून पवारांचा नवा डाव कोणाला क्लीन बोल्ड करून जाईल? महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, मुख्यमंत्री झाले, भाजप सर्वात मोठा पक्ष बनून उभारला. दिल्लीत मात्र आता बैठका सुरू झाल्यात. त्या बैठकातलं चित्र स्पष्ट होत नाहीये, कारण अजित पवार आणि sharad pawar एकत्र येणार का? कारण अनेक मतप्रभाव झालेले आहेत. शरद पवारांच्या अनेक नेत्यांचं म्हणणं आहे की आपण एकत्र आले पाहिजेत. त्यावरूनच ठाकरेंना किराणा करत दिल्लीतली ही मोठी बैठक जी अदानींच्या घरी बसली आहे की दोघांनी एकत्र यावे. दोघांनी कोणी तर अदानींनी असं सांगितलं की राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये एक मनोमिलन घडवण्याचा प्रयत्न आहे त्यांचा आणि तो यशस्वी करतील का ते, कारण दिल्लीला सुद्धा तर संख्याबळ वाढवायचं आहे आणि ते कसंही वाढवू शकतात. पवारांचे 8 खासदार, 1 खासदार अजित पवारांचं, असं 9 खासदारांचं संख्याबळ होईल आणि सर्वात तिसरा क्रमांकाचा मोठा पक्ष ठरू शकतो sharad pawar भाजपनंतर विचार केला तर. आणि दोघं पवार एकत्र आले तर ठाकरेंचं टेन्शन इथं वाढू शकतं. मात्र राजकीय बळ जे ते भाजपला मिळू शकतं. narendra modi ंनी त्यांच्या अनेक भाषणात सांगितले की माझे राजकीय गुरु आहेत sharad pawar, त्यांच्याकडून खूप काही शिकलोय मी. मात्र आता हा राजकीय गुरु हा त्यांच्याच बटालियनमध्ये, त्यांच्याच कक्षेत सामील होईल का? sharad pawar कधी कोणता डाव टाकतील हे कोणालाच माहिती नसतं. त्यामुळे sharad pawar आपल्याला भाजपच्या ताफ्यात दिसले तर शंका वाटायला नको. महाराष्ट्रात एकीकडे आता काँग्रेसवर खापरं फोडलं जाते की काँग्रेस पार्टीने खूप काही जागांमध्ये तालमेल बनवला नाही किंवा काँग्रेस नेत्यांची नाराजी ही ठाकरेंवर आहे, ठाकरे गटाची नाराजी काँग्रेसवर आहे आणि त्यात राष्ट्रवादी जी आहे ती मात्र कुठेतरी वेगळी दिसायला मिळते आपल्याला, कारण राष्ट्रवादी जी आहे ती अजित पवारांसोबत जाण्यासाठी इच्छुक आहे. आता इथून पुढे राष्ट्रवादी एक संघ होते का हे पाहावं लागेल आणि महाराष्ट्राचे चित्र अजून बदलणार आहे का हे सुद्धा पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.